नमस्कार, मी Shrikant Kunden, C E O C triple I Satara. C triple I म्हणजे सेंटर फॉर इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन. सी ट्रिपल I ही एक स्टार्टअप इन्क्युबेशन सेंटर आहे. सी ट्रिपल I जी आहे ती रयत शिक्षण संस्था आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्क यांचं एक जॉईंट कोलॅबरेशन आहे. सी ट्रिपल I आम्ही साताऱ्यामध्ये यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या कॉलेजच्या प्रिमाइसमध्ये आम्ही ऑपरेट करतो. आम्ही प्रत्येक स्टार्टअपला, प्रत्येक त्यांच्या प्रॉडक्टला एक बाळासारखं सुरुवातीला त्याला रांगायला मदत करतो, नंतर त्याला उभं राहायला मदत करतो, नंतर त्याला चालायला मदत करतो आणि चालायला लागला की त्याला पळायला मदत करतो. आम्ही आम्ही स्टार्टअप्सना त्यांच्या आयडिया स्टेजला, त्यांच्या प्रॉडक्ट डेव्हलपमेंटच्या स्टेजला, त्यांच्या मार्केटिंगच्या स्टेजला, त्यांच्या एक्सपान्शनच्या स्टेजला, प्रत्येक स्टेजला सी ट्रिपल I त्यांना मदत करणार. आमचं जे प्रमुख जे काम असतं सी ट्रिपल I सारख्या इन्क्युबेशन सेंटरचं, ते स्टार्टअप्सना त्यांचे जे आयडियाज असतात ते व्हॅलिडेट करण्यामध्ये आमचा महत्त्वाचा रोल असतो की त्यांचा जो प्रॉडक्ट आहे तो मार्केटशी रिलेटेड आहे ना आणि त्याला त्या पद्धतीची डिमांड आहे ना, हे व्हॅलिडेट करण्यासाठी आम्ही त्याला मदत करतो. नंतर तो जे प्रॉडक्ट डेव्हलप करत असतो तो प्रॉडक्ट पण तो योग्य पद्धतीने डेव्हलप करतो आहे ना, ह्याच्यामध्ये आम्ही त्याला मदत करत असतो. जेव्हा तो प्रॉडक्ट त्यांना लॉन्च करायचा असतो तर त्याच्या रिलेटेडची त्याची गो टू मार्केटिंग जी स्ट्रॅटेजी असते, मार्केटिंगची स्ट्रॅटेजी जी असते, कमर्शियलायझेशनची जी स्ट्रॅटेजी असते, त्याच्यामध्ये आम्ही त्याला मदत करतो की जेणेकरून त्याला सक्सेस मिळाला पाहिजे. कुठल्याही स्टार्टअप्सला जर का सक्सेस व्हायचा असेल तर त्याला नेटवर्क लागतो, त्याला इंडस्ट्री कनेक्ट्स लागतात. सी ट्रिपल I त्यांना हे इंडस्ट्री कनेक्ट्स त्यांना मिळवून देतात. प्रत्येक स्टार्टअपला फंडिंगची गरज लागते, आम्ही त्याच्यामध्ये मदत करतो. स्टेट गव्हर्नमेंटचे फंड्स, सेंट्रल गव्हर्नमेंटचे फंड्स, याच्याही पलीकडे प्रायव्हेट जे इन्स्टिट्यूशन्स असतात, मग एंजल इन्व्हेस्टर्स असतील किंवा व्हेंचर कॅपिटलिस्ट फंड्स असतील, त्यांच्यामार्फत फंडिंग मिळवण्यासाठी आम्ही त्यांना मदत करतो. सी ट्रिपल आयच्या माध्यमातून इथे येणाऱ्या प्रत्येक स्टार्टअपसाठी आम्ही त्यांना मेंटरिंग देतो, त्यांना आम्ही कोवर्किंग स्पेसेस इथे देतो, ज्याच्या माध्यमातून त्यांना बसण्याची जागा, कॉन्फरन्सची रूम, मीटिंग रूम ही व्यवस्था आम्ही त्यांच्यासाठी आम्ही प्रोव्हाइड करतो. त्यांना इंडस्ट्री कनेक्ट्स आम्ही इथे देतो. त्याच्यानंतर त्यांच्यासाठीचे स्किल डेव्हलपमेंटचे काही प्रोग्राम्स आम्ही कंडक्ट करत असतो. सी ट्रिपल I ही आत्ताच्या घडीला एकमेव अशी क्लस्टर इन्क्युबेशन सेंटर आहे की ज्याचे तीन सेंटर्स आहेत. आमचे तीन सेंटर्स आहेत सी ट्रिपल I नावाने. एक साताऱ्यामध्ये आहे, दुसरा पुण्यामध्ये आहे आणि तिसरे नवी मुंबईमध्ये आहे. मी सी ट्रिपल आयच्या वतीने मी अपील करतो जेवढे स्टार्टअप्स आता आहेत त्या फाउंडर्सना की त्यांनी एकदा सी ट्रिपल I सेंटरला व्हिजिट करावं आणि इथल्या फॅसिलिटीजचं एकदा त्यांनी बघून घ्यावं आणि त्याचा त्यांनी उपभोग घ्यावा. तसेच जेवढे नवीन आत्ता ज्यांना स्टार्टअप जर का कुठलं जर का आंतरप्रिनरशिप जर का सुरू करायचं असेल तर तर अशा सर्वांना इन्क्लुडिंग विद्यार्थ्यांना त्यांना पण मी अपील करतो की त्यांनी एकदा सी ट्रिपल I सेंटरला व्हिजिट करावं आणि इथल्या संपूर्ण फॅसिलिटीजचा त्यांनी उपभोग घ्यावा.